न्यूज. प्रभाग क्रमांक दहा मधून सागर मुर्तडकर यांचे आव्हान. शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या विरोधात लढणार असे सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे. अहिल्यानगरमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय तापमान चांगलेच तापले आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून सागर मुर्तडकर यांनी शिवसेना प्रमुख सचिन जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या संदर्भातील त्यांचा व्हिडिओ पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून प्रभाग क्रमांकात चांगलीच चर्चा सुरू आहे. अनेक वर्षापासून सागर मुर्तडकर आणि सचिन जाधव यांच्यातील संघर्ष नगरकरांना माहीत आहे. स्थानिक पातळीवरील मतभेद आता थेट राजकीय रणांगणावर येत असून ही लढत अत्यंत चुरशीची ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान, महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण रचना जाहीर झाल्यानंतर बारा नोव्हेंबर रोजी मुर्तडकर समर्थकांनी सोशल मीडियावर प्रभाग क्रमांक दहामध्ये खरी लढत आता ठरणार अशी पोस्ट व्हायरल केली आहे.